तालुकास्तरीय प्राथमिक शालेय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवात नांदगाव पेठच्या जिल्हा परिषद उर्दू शाळेने जनरल चॅम्पियन शील्ड पटकविले, तर प्राथमिक विभागाच्या चॅम्पियनचा मान कठोरा ब शाळेला मिळाला. सांस्कृतिक कार्यक्रमात नांदुरा पिंगळाई, तर निदर्शनामध्ये नांदगाव पेठ कन्या शाळा अव्वल ठरली. नांदगाव पेठ येथील जिल्हा परिषद माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्रांगणात 2 दिवसीय तालुकास्तरीय प्राथमिक शालेय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचा बुधवारी समारोप झाला. तर शिक्षण विभाग, पंचायत समिती अमरावतीतर्फे या शालेय क्रीडा महोत्सवाचे यशस्वी आयोजन करण्यात आले होते. या महोत्सवाचा पारितोषिक वितरण सोहळा सहाय्यक गट विकास अधिकारी श्रीमती अंकिता लाड यांच्या हस्ते झाला. बक्षीस वितरण व समारोपीय कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिक्षण विस्तार अधिकारी अश्विन मानकर होते. प्रमुख उपस्थिती गट शिक्षणाधिकारी संदीप बोडके, सेवानिवृत्त गट शिक्षणाधिकारी धनंजय वानखडे, प्राचार्य देवेंद्र ठाकरे, माजी विद्यार्थी संघांचे अध्यक्ष नितीन हटवार, विस्तार अधिकारी श्रीमती जयश्री गजभिये, ग्रामविकास अधिकारी श्रीमती हर्षदा बोंडे, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष संजय चौधरी, अरुण राऊत, गटा समन्वयक अफसर खान, केंद्र प्रमुख मोहन जाधव, संजय कोकाटे, नंदकुमार झाकर्डे, चंद्रकांत मामनकर, सुमती देखणे, स्मृती बाबरेकर, वंदना पांडे, मुख्याध्यापक देवेंद्र ठाकरे आदींची होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक क्रीडा संयोजक अनिल डाखोडे यांनी केले. संचालन वनिता जावरकर यांनी, तर आभार केंद्र प्रमुख वंदना पांडे यांनी मानले. या क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाच्या यशस्वीतेसाठी सर्व नियोजन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, तालुक्यातील सर्व शिक्षक संघटनेचे पदाधिकारी, सर्व विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, साधन व्यक्ती, विशेष शिक्षक यांनी कर्तव्य बजावले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अभय गोमासे, मोरेश्वर मानेकर, इक्बाल पटेल, प्रशांत मुंद्रे, मंगेश खेरडे, धनराज कुंजेकर, विनायक लकडे, राजेंद्र दीक्षित, हेमंत यावले, अश्विनी देशमुख, नितीन देशमुख, हबीब कौसर, श्री सोनटक्के, प्रमोद घाटोळ, कौसर शेख, अनिल सरदार, जमील अहमद शहा आदींनी परिश्रम घेतले.